जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या रोजीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न येथे बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित व बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. यस्टरडे क्वेश्चन बघूया. तुमच्यासाठी होता हा प्रश्न की अलीकडे कोणत्या आफ्रिकी देशाला मलेरिया मुक्त देश म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केपवर्ड. केपवर्ड या आफ्रिकी देशाला मलेरिया मुक्त देश म्हणून नुकतेच डब्ल्यू एच ओने घोषित केले आहे आणि मलेरिया मुक्त देश घोषित होणारा हा तिसरा देश आहे. या अगोदर मॉरिशस आणि अल्जेरिया या देशांना मलेरिया मुक्त देश म्हणून घोषित करण्यात आले होते. आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. राष्ट्रीय मतदार दिवस केव्हा साजरा करतात? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंचवीस जानेवारी. पंचवीस जानेवारी या रोजी राष्ट्रीय मतदार दिवस हा साजरा केला जातो. दोन हजार अकरा पासून हा जो दिवस आहे हा साजरा केला जातो. राष्ट्रीय निवडणूक आयोग याची स्थापना ही पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली होती आणि त्यामुळेच राष्ट्रीय मतदार दिवस हा पंचवीस जानेवारी या रोजी साजरा केला जातो. राष्ट्रीय निवडणूक आयोग याच्या स्थापनेचे दोन हजार चोवीस हे पंच्याहत्तरावे वर्ष आहे आणि या वर्षीच्या राष्ट्रीय मतदार दिवसाची थीम होती nothing like voting, I vote for sure. ही राष्ट्रीय मतदार दिवस दोन हजार चोवीस या दिवसाची काय होती? थीम होती. प्रश्न क्रमांक दोन बघूया. उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कोणते अभियान सुरू केले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आमचे संविधान आमचा सन्मान. उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आमचे संविधान आमचा सन्मान हे अभियान सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. डब्ल्यू एच ओने दक्षिण पूर्व आशियाचा क्षेत्रीय निर्देशक म्हणून कोणाला नियुक्त केले आहे? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सायमा वाजिद. सायमा वाजिद यांना W H O W H O म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना याने दक्षिण पूर्व आशियाचा क्षेत्रीय निर्देशक म्हणून सायमा वाजिद यांना नियुक्त केले आहे.
डब्ल्यू एच ओची स्थापना ही कधी झाली होती? तर सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस या रोजी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झालेली आहे. तिचे मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत टेड्रोस एड्रेनॉम गेब्रेसिस. प्रश्न क्रमांक चार बघूया. शहाण्णवाव्या अकादमी पुरस्कारामध्ये भारताच्या कोणत्या डॉक्युमेंटरीला फीचर फिल्म श्रेणीमध्ये नामांकन मिळाले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, To Kill a Tiger. To Kill a Tiger या डॉक्युमेंटरीला फीचर फिल्म श्रेणीमध्ये शहाण्णवाव्या अकादमी पुरस्कारामध्ये नामांकन मिळाले आहे. अकादमी पुरस्कार म्हणजेच याला ऑस्कर पुरस्कार असे सुद्धा म्हटले जाते. To kill a tiger he G documentary आहे यामध्ये झारखंडच्या एका नाबालिक मुलीची कथा यामध्ये दाखवली गेली आहे. प्रश्न क्रमांक पाच बघूया. पाच जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्यात प्रश्न क्रमांक पाच बघूया. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्यात ऑरेंज उत्सव उत्सव आहे इथे साजरा करण्यात आला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नागालँड. नागालँड या राज्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये ऑरेंज उत्सव हा साजरा करण्यात आला आहे. तर संत्र्याचे उत्पादन वाढवण्यासाठी हा ऑरेंज उत्सव हा नागालँड यामध्ये साजरा करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया. भारत, फ्रान्स व यू ए ई यांच्यातील कोणत्या सैन्यात डेझर्ट नाईट युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वायुदल. भारत, फ्रान्स आणि यू ए ई यांच्यातील जे जे वायुदल आहेत यामध्ये डेझर्ट नाईट हा युद्धाभ्यास हा आयोजित करण्यात आला होता. तर डेझर्ट नाईट हा युद्धाभ्यास कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात येतो? तर भारत, फ्रान्स आणि यू ए ई हे जे देश आहेत यामध्ये डेझर्ट नाईट हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात येतो. प्रश्न क्रमांक सात बघूया. दोन हजार तेवीसमध्ये I C C men's T twenty cricketer of the year हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सूर्यकुमार यादव. दोन हजार तेवीसमध्ये I C C men's T twenty cricketer of the year हा पुरस्कार सूर्यकुमार यादव यांना देण्यात आला आहे.
तर I C C Women's T Twenty Cricketer of the Year हा पुरस्कार मॅथ्यूज ही वेस्ट इंडिजची खेळाडू आहे, हिला I C C Women's T Twenty Cricketer of the Year हा पुरस्कार देण्यात आला आहे. नेक्स्ट डे क्वेश्चन तुमच्यासाठी, चोवीस जानेवारीला कोणत्या राज्याचा स्थापना दिवस साजरा करतात? तर चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि यापैकी योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.